लखनौमध्ये स्लीपर बसला आग लागून भीषण अपघात घडला. या अपघातात जळून 5 लोकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये बिहारच्या समस्तीपूरमधील एका आई आणि मुलीचाही समावेश आहे. ही घटना गुरुवारी पहाटे लखनौच्या मोहनलालगंज परिसरात किसान पथवर घडली. ही स्लीपर बस बिहारच्या बेगुसरायहून दिल्लीला जात होती. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती आहे. सध्या पोलिसांनी तपास सुरू केलाय. मृतक सोनी देवीचा भाऊ दीपक महतोने याबाबत माहिती देताना सांगितलं की वडील अशोक महतो, आई लख्खी देवी, बहीण सोनी देवी आणि 2.5 वर्षांचा भाचा आदित्य हे सर्वजण दिल्लीला जाणाऱ्या बसमध्ये चढले होते. त्यांनी सांगितलं की बुधवारी दुपारी 2:30 वाजता मी त्यांना मुसरी घरारी येथून बसमध्ये बसवलं आणि परत आलो. रात्री सर्वांशी बोलणंही झालं, पण सकाळीच आई आणि बहिणीच्या मृत्यूची बातमी समजली. दीपकने पुढे सांगितलं, त्यांची आई लख्खी देवी यांच्या उपचारासाठी ते सर्वजण मुघलसरायला जात होते. लखनौ मार्गे ते अलाहाबादमध्ये भाऊ गुड्डू महतो आणि रामप्रकाश महतो यांच्या घरी थांबणार होते. त्यानंतर ते मुघलसरायला जाणार होते. 2.5 महिन्यांपूर्वी त्यांच्या आईच्या पोटाचे ऑपरेशन मुघलसरायमध्ये झालं होतं. मोठी बहीण अर्चना देवी तिथेच राहते. औषध संपल्यामुळे आणि पुन्हा तपासणी करण्यासाठी ते सर्वजण मुघलसरायला जात होते. बिहारच्या बेगुसरायहून दिल्लीला जाणाऱ्या एका खाजगी बसला गुरुवारी सकाळी लखनौच्या मोहनलालगंज परिसरात आग लागली. या आगीत 2 मुलांसहित 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी सांगितलं की बिहारच्या बेगुसरायहून दिल्लीला जाणाऱ्या एका खाजगी बसमध्ये सकाळी सुमारे 5 वाजता अचानक आग लागली. आगीमुळे बसमधील 2 मुलं, 2 महिला आणि एका पुरुषाचा मृत्यू झाला. आग लागल्यानंतर बसचा चालक आणि सहचालक घटनास्थळावरून पळून गेले. पोलीस आणि नागरिकांनी मिळून बसच्या खिडक्यांचे काच तोडून प्रवाशांना बाहेर काढलं. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार बसमध्ये सुमारे 80 ते 90 प्रवासी होते. बसमधून 5 जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. काही प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.